Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि अगदी थोड्याच दिवसात आपल्याला कळणार आहे की देशाचे पंतप्रधान म्हणून पुढच्या पाच वर्षासाठी कोणाची निवड होईल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत देशाने एकूण चौदा पंतप्रधान बघितले, ज्यातले सर्वात पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांनी दीर्घकाळ पंतप्रधान पदाचा राज्यकारभार सांभाळला होता. तर दोन हजार चौदामध्ये लेटेस्ट निवडून आलेले पंतप्रधान म्हणजे माननीय narendra modi. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की देशाचे पंतप्रधान कसे निवडले जातात आणि राज्यसभेच्या सभासदांची निवड कशी करतात. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले बघूया देशाचे पंतप्रधान कसे निवडले जातात, त्याची काय प्रक्रिया असते याबद्दल. मुळात भारतीय संसदेची दोन सभागृह आहेत, ज्यात लोकसभा हे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह असून राज्यसभा हे ज्येष्ठ द्वितीय सभागृह मानले जाते. लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस जागा आहेत, ज्या जागांवर बसणाऱ्या एम पीजना म्हणजे मेंबर्स ऑफ पार्लमेंटना आपण दर पाच वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत निवडून देत असतो. महाराष्ट्र राज्यात नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये आपण जे मतदान केलंय ते याच मेंबर ऑफ पार्लमेंटसाठी होतं. या निवडणुका घेण्यासाठी प्रत्येक राज्याला पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीनुसार विभागलं जातं, म्हणजेच लोकसभेतील प्रत्येक एका जागेवरचा उमेदवार हा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमधूनच निवडला जातो. सामान्य नागरिक आपापल्या ठरवून दिलेल्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जे मतदान करतात ते ह्याच एम पीना मतदान करून निवडून आणत असतात. ह्या प्रक्रियेमुळे लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांवर वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार निवडून येतात. केंद्रामध्ये सरकार स्थापन करायचं असेल तर कुठल्याही एका पक्षाला अथवा दोन किंवा अधिक पक्षांनी एकत्र मिळून केलेल्या युतीला पाचशे त्रेचाळीसच्या अर्ध्या जागा म्हणजे दोनशे बहात्तर जागांपेक्षा जास्त जागा मिळवाव्या लागतात. जो कोणी पक्ष किंवा युतीचे पक्ष जागा मिळवतील त्यांच्याच बाजूच्या एका उमेदवाराला पंतप्रधान पद मिळवता येतं. त्यासाठी बहुमत मिळवलेल्या एम पीजना आपापसात चर्चा करून एक नाव ठरवावं लागतं आणि ते नाव राष्ट्रपतींना पाठवावं लागतं. राष्ट्रपतींच्या संमतीने पंतप्रधान पदाचा शपथविधी घेतला जातो आणि अशा प्रकारे भारत देशाचे पंतप्रधान निवडले जातात. हे होतं पंतप्रधान निवडण्याच्या प्रक्रियेबद्दल. आता बघूया राज्यसभेच्या सभासदांची निवड कशी केली जाते. राज्यसभेमध्ये एकूण दोनशे पंचेचाळीस जागा असतात, ज्या जागा सर्व राज्य आणि युनियन टेरिटरीज यांचं प्रतिनिधित्व करतात. यामध्ये सुद्धा बारा जागा अशा असतात ज्या राष्ट्रपती डायरेक्टली कला, क्रीडा, विज्ञान या क्षेत्रांमधून अपॉइंट करत असतात. राज्यसभेच्या सभासदांचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो आणि प्रत्येकी दोन वर्षांमध्ये एक तृतीयांश सभासद निवृत्त होत असतात. या निवृत्त होणाऱ्या सभासदांच्या जागेवर जे नवीन एम एल ए अर्थात मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली येतात त्यांना इनडायरेक्टली ओपन बॅलॉट वोटिंग सिस्टमच्या माध्यमातून निवडलं जातं. प्रत्येक एम एल ए निवडणूक प्रक्रियेच्या वेळी बॅलॉट पेपरवर उमेदवारांच्या नावांसमोर प्रेफरन्स लिहित असतात आणि पेपर बॅलॉट सबमिट करतात. ज्या उमेदवारांना सगळ्यात जास्त फर्स्ट प्रेफरन्स मिळतो ते राज्यसभेच्या जागेसाठी नियुक्त केले जातात. जर कधी विजेते उमेदवाराला सरप्लस मतं मिळाली तर ती मतं सेकंड प्रेफरन्स असलेल्या उमेदवाराकडे ट्रान्सफर केली जातात. अशा प्रकारे भारतामध्ये राज्यसभेच्या सभासदांची निवड केली जाते.
मित्रांनो, कुठल्याही देशाची लोकशाही बळकट होण्यासाठी तिकडच्या नागरिकांना आपल्या देशाच्या राजकारणाची तसेच निवडणूक प्रक्रियेची माहिती असणं महत्त्वाचं आहे. यासाठीच मतदान झाल्यानंतर मतमोजणी कशी करतात याविषयीचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आम्ही चॅनलवर आत्ताच पब्लिश केला होता. अजूनही तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.